भिवंडी लोकसभेमध्ये कसं वातावरण आहे, काय सांगाल?
नुकताच ज्या वीस तारखेला मतदान भिवंडी लोकसभेचं झालं, या भिवंडी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला अत्यंत पूरक असं वातावरण आहे. कारण असं आहे की पहिल्यांदाच या देशामध्ये इंडिया आघाडीचा प्रयोग झाला, ज्या माध्यमातून पुरोगामी विचाराचे जे पक्ष आहेत, मग त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर कम्युनिस्ट पक्षांचे जे काही इतर पक्ष आहेत, असे मित्रपक्ष मिळून इंडिया आघाडी निर्माण झाली. आणि या इंडिया आघाडीच्या माध्यमातून देशामध्ये अत्यंत उत्साहाचं असं वातावरण आहे. भिवंडी लोकसभेचा विचार करता या भिवंडी लोकसभेमध्ये या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अत्यंत उत्साहाने आणि अगदी जोमाने काम करून या भिवंडी लोकसभेचा विजय येत्या चार तारखेला आपल्याला या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.
एकंदरीतच तुम्ही म्हणालात की महाविकास आघाडीचा एक वेगळा प्रयोग म्हणजे राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना, तीही शिवसेना उबाठा म्हणजे शिंदे गट एक वेगळा झालेला आहे. त्या तिघांनी मिळून जे काम केलेलं आहे, तुम्हाला काय वाटतंय बाळ्यामामांचं काम तिन्ही पक्षांनी केलं आहे का?
हो, महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाने बाळामामा म्हात्रे
म्हणजे कुठे काँग्रेस किंवा शिवसेनेमध्ये नाराजी होती का, असं चित्र कुठे दिसलं?
आणि असं काही चित्र दिसलेलं नाही. काँग्रेस पक्ष जरी या ठिकाणी का उमेदवारासाठी आग्रही असला तरी सुद्धा त्यांच्या वरिष्ठांनी संबंधित जे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना सूचना दिल्या होत्या आणि त्या पद्धतीने ग्राउंड लेवलला तिन्ही पक्षाचं अतिशय चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे. येत्या चार तारखेला तो रिझल्ट आपल्याला त्याचा दिसणार आहे.
एकूण सत्तावीस उमेदवार होते, पण तिरंगी लढत आपल्याला दिसलेली आहे. तीनही खंबीर असे उमेदवार होते. काय वाटतं कपिल पाटील, तुम्ही म्हणालात की तुम्हाला असं वाटतं बाळ्यामामांची उमेदवारी जे केलेली आहे त्यांची सीट लागेल, कुठेतरी कपिल पाटील याआधी दोन टर्मचे झालेले आहेत तेव्हा ते खासदार होते, या तिसऱ्या टर्नला तुम्हाला असं का वाटतं की ते नाही निवडून येऊ शकत असं?
विद्यमान खासदार जे आहेत राज्यमंत्री कपिल पाटील साहेब, ते मागील दहा वर्षापासून या ठिकाणी आपल्या या भिवंडी लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याविषयी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा नागरिक यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या अजूनही अपेक्षा पूर्ण झालेल्या ज दिसत नाही, कारण समाजामध्ये त्या विरोधात सुद्धा एक वातावरण होतं. त्याचबरोबर त्यांचा पक्ष जो आहे भाजप, या भाजपच्या माध्यमातून ज्या पद्धतीने चारसो पार अशा पद्धतीची घोषणा दिली आणि ती घोषणा केवळ भारतीय संविधानाचा बदल, भारतीय संविधान बदलण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीची घोषणा दिलेली आहे. अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण या भिवंडी लोकसभेत नव्हे तर देशामध्ये होतं.
आणि ते वातावरण समाजाच्या अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेलं आहे. मी ज्या समाजाचं किंवा ज्या समूहाचं नेतृत्व करतो तो या समाजातील वंचित घटक आहे आणि त्या वंचित घटकांनी खुणगाठ बांधली होती की यावेळेस कुठल्याही परिस्थितीत भारतीय संविधानाला जर भाजप हात लावणार असेल तर यांना आम्ही कधी सत्तेत येऊ देणार नाही. आणि तो पण एक फॅक्टर खूप महत्त्वाचा मानला गेला आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी या भिवंडी लोकसभेमध्ये मतदान झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणा हटवलं पाहिजे यासाठी दलित, ओबीसी आणि आदिवासी समाज एक जुटीने काम करून आणि बाळमामाच्या मागे उभं राहण्याचं ठामपणे काम आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे.
निलेश सांबरे यांनी अपक्ष उमेदवारी केलेली आहे. तुमचं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे? म्हणजे एक सामाजिक कार्य त्यांनी करतात आणि करत आलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि त्याचाच फायदा त्यांना यावेळेस झाला असेल का?
निलेश सांबरेंनी भिवंडी लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवारी केलेली आहे. त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल मी खूप ऐकलेलं आहे. ठीक आहे, सामाजिक कार्य त्यांचं असू शकेल, परंतु निलेश सांबरे ज्या पद्धतीने या भिवंडी लोकसभेमध्ये त्यांचा प्रचार एका जातीला धरून झाला, तर आज भिवंडी लोकसभा किंवा राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये जातीच्या नावाने आपण राजकारण करू शकत नाही किंवा जातीचं राजकारण यशस्वी होणार नाही हे आपणा सर्वांना माहिती आहे.
हम्म हम्म.
भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे मतदान म्हणजे उमेदवारी करता उभे राहिल्यापासून त्यांनी सुरुवातीपासून ते अगदी मतदानाच्या दिवसापर्यंत ज्या ज्या भूमिका घेतल्या त्या वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. मग वेगवेगळ्या स्टेटमेंट त्यांनी दिलेल्या आहेत, त्या स्टेटमेंटमधून त्यांची भूमिका बदलताना दिसलेली आहे लोकांना. त्यामुळं जनतेने त्यांच्याकडे सुद्धा ठीक आहे, जात समूह म्हणून काही लोकांना जातीविषयी आपुलकी असू शकेल, त्यांनी त्यांना मतदान केलं पण असेल, परंतु जो विचारी मतदार आहे त्यांनी त्यांच्याकडे नक्कीच पाठ फिरवलेली आहे असं मला तरी मी प्रचाराच्या दरम्यान आणि मतदानाच्या दरम्यान जाणवलेलं आहे.
कुठेतरी पैशाचा पाऊस झालेला आहे. कोणत्या उमेदवाराकडनं जास्त पैशाचा पाऊस झाला असेल, काय वाटतं?
तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक लढली गेली. आता धनशक्ती कोणाकडे हे आपल्याला ज्ञात आहे, मी काय या ठिकाणी नाव घेऊ इच्छित नाही, परंतु ठीक आहे, काही उमेदवारांनी धनशक्तीचा वापर केला असेल, परंतु आता इंडिया आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे एक आहोत. आम्हाला विचाराची लढाई जिंका लढायची आणि ती जिंकायची आणि आम्ही विचारानेच लढाई लढलेलो आहोत आणि जिंकलेलो आहोत.
काय वाटतं, कोण बाजी मारेल?
अर्थात मी मगापासून तेच सांगतोय की महाविकास आघाडीचा जो अधिकृत उमेदवार आहे, इंडिया आघाडीचा जो अधिकृत उमेदवार आहे बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे, यांचाच विजय येत्या चार तारखेला या भिवंडी लोकसभेवर होईल असा ठामपणे मला विश्वास आहे.
हा. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणालात की बाळ्यामामांचा विजय होईल. बाळ्यामामांना का जनतेने चॉईस केलं असेल की आमची आम्ही यांना मतदान करू आणि हे निवडून यायला पाहिजे, असं त्यांच्याबद्दल मत का असेल?
बाळामामांविषयी प्रचार करत असताना आम्हाला एक गोष्ट जाणवली की समोर या ठिकाणी आपण असं म्हणतो की तिरंगी लढाई आहे, तर आम्हाला तसं वाटत नाही. आम्हाला वाटतं की दुरंगी लढाई आहे.
कोणाबद्दल दुरंगी म्हणजे मग निलेश सांबरे की कपिल पाटील?
अर्थात विद्यमान खासदार आहेत, त्यांच्याबरोबर ती लढाई असू शकेल, परंतु बाळ्यामामांचा जर विचार करता आपण पाहिलं तर आम्ही गावागावात फिरत होतो, वाडी वस्तीवर फिरत होतो. बाळ्यामामांना प्रचंड अशा पद्धतीचा जनसामान्यांचा प्रचंड प्रतिसाद होता आणि बाळ्यामामांचं जे नेचर आहे ते डाऊन टू अर्थ, म्हणजे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आणि सर्वसामान्यांच्या अगदी जिव्हाळ्याचा कार्यकर्ता अशा पद्धतीची त्यांची प्रतिमा आहे आणि ती प्रतिमा आम्हाला जाणवली. कुठल्याही प्रकारचा गर्व नाही, कुठल्याही प्रकारचा एकदम साध्या सरळ बोलणं, अगदी कार्यकर्त्याला अगदी जवळ घेणं, एखादी माता भगिनी असेल तर तिला अगदी वाकून नमस्कार करणं, ह्या सगळ्या गोष्टी बाळ्यामामांच्या खूप म्हणजे या मतदारसंघामध्ये अपील करत होत्या आणि त्या माध्यमातून त्यांनी खूप लोकांचं प्रेम कमावलेलं आहे. अगदी आदिवासी बांधवाला सुद्धा जवळ घेऊन, मिठीत घेऊन, खांद्यावर हात ठेवून अशा पद्धतीचं त्यांचं जे वागणं होतं तर ते खूप अपील करत होतं आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो येत्या चार तारखेला आपल्याला नक्कीच दिसेल.
धन्यवाद.